आघाडीचा अगस्ती महाराज की. वाकचौरे साहेब तुम आगे बढ़ो, वाकचौरे साहेब तुम आगे बढ़ो.
खूप वेळ आपण सर्वजण या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले सर्वांचीच नावं तशी घ्यायलाच पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले अजितजी नवले, मधुकररावजी तळपाडे, अमितजी भांगरे, मच्छिंद्र धुमाळ, मंडाळकर साहेब, जगदीशजी चौधरी, महेशराव नवले, अशोकराव सातपुते, भाऊसाहेब नायकवाडी, सुरेशरावजी गडाख, रामहरी चौधरी, शिवाजीराव नेहे, सोन्याबापू वाकचौरे, तुळशीराम कातोरे, नितीनजी नायकवडी, भाग्यश्रीताई आवारी, प्रदीप हासे, रामहरी तिकांडे, मंगलताई शेलार, नितीन नायकवाडी, संभाजी वाकचौरे, शिवाजीराव सेटे, लक्ष्मणराव शेळके, अमितजी नायकवाडी, रामनाथजी शिंदे, संतोषजी मुर्तडक, गणेशजी अस्वले, संदीप दराडे, विजय आवारी, बाबासाहेब कुमकर, रामनाथ शिंदे, संतोष सहाणे, निलेश तळेकर, राजू कुमकर, विकास बंगाळ, अमोल बोराडे, रेश्मा कानवडे, प्रमोद मंडिक, जयश्री देशमुख, तनुजा घोलप, सर्व सर्व ज्यांची नावं घेतली ते सुद्धा, ज्याचं कृपया कोणाचं नाव राहिलं असेल तर ते मला माफ करतील. उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी सत्काराच्या सभेला आलेलो नाही, पण सत्काराच्या सभेच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं इथे आभार सभेला आलेलो आहे. उभ्या आयुष्यामध्ये खूप सत्कार घेतले, हार तुरे प्रचंड घेतले, त्यामुळे त्याची घेण्याची मानसिकता फार माझी फार म्हणजे खूप आहे अशी नाही. तुम्ही पाहिलं असेल की प्रसिद्धीच्या मागे मी कधीच लागलो नाही. हार तुरे घेणाऱ्यांना प्रसिद्धी लागते, प्रसिद्धीसाठी हवा असते, त्या भावनेतला मी नाही. मी खरं आज आणि मतदारसंघामध्ये जे जातो आहे आणि जिथे जिथे मला बोलवलं जातं आहे या निमित्तानं आणि तुम्ही सारेजण एकत्र येत आहेत, ते केवळ तुमचे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी खास या व्यासपीठावर आलेलो आहे. महाविकास आघाडीच्या निमित्तानं ही लोकसभा निवडणूक अत्यंत झुंजीनं, अत्यंत तडफेनं आपण सर्वांनी झोकून देऊन जे काम केलेलं आहे, त्या महाविकास आघाडीचे सगळेच नेते, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आपल्या काँग्रेस पक्षाचे सगळेच नेते असतील, परंतु जिल्ह्यातील बाळासाहेब थोरात असतील, कम्युनिस्ट पक्षाचे सगळे नेते असतील, पण आपले खरे नेते म्हणजे अजितजी नवले असतील, आम आदमी पार्टीचे सगळेच नेते असतील, संभाजी ब्रिगेडचे सगळेच नेते असतील, या सर्व नेत्यांनी आणि तुम्ही बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एका झेंड्याखाली एकत्र येऊन जी लढाई केलेली आहे आणि ज्या लढाईची नोंद खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये होणार आहे, झाली आहे, त्याचे खरे शिल्पकार तुम्ही आहात. म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थानं सलाम, तुम्हाला खऱ्या अर्थानं मानधन आहे.
तुमचे खऱ्या अर्थानं अत्यंत नम्र भावाने, अत्यंत मनपूर्वक मनापासून आभार मानतो. आणि आपला माणूस आपल्यासाठी भूमिका ज्या पद्धतीनं मी 2009 साली घेऊन आलो त्याही पलीकडची, कारण या मतदारसंघामध्ये नंबर 1चं जर कुणी काम केलं असेल निवडणुकीमध्ये ते akole तालुक्याने केलेलं आहे, 2 नंबरचं संगमनेर तालुक्याने केलेलं आहे. आणि म्हणून 1 नंबरच्या कामासाठी देखील माझी तडफड असेल या तालुक्यासाठी, ही या ठिकाणी मी आपल्याला जाहीरपणे सांगू इच्छितो. खरं म्हणजे या ठिकाणी निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी विश्लेषण केलेलं आहे, ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं ही निवडणूक झाली अशी निवडणूक मी कधीच पाहिली नाही माझ्या आयुष्यामध्ये. किती प्रयोग आणि प्रयत्न झाले, मी निवडून येऊ नये म्हणून यासाठी प्रयत्न झाले, महाविकास आघाडी सत्तेत येऊ नये म्हणून प्रयोग झाले. आपल्या या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस कधी इतका पडलाच नाही, कधीच पैसे वाटले गेले नाहीत. म्हणजे खालच्या रूट लेवलपासून, मतदारापासून तर वरच्या कार्यकर्त्यापर्यंत पैशाचा पाऊस पाडला गेला. वारे माप पैशाची उधळपट्टी करण्यात आली. प्रचंड अशा काही अफवा पसरवण्यात आल्या. खरं म्हणजे सरळ निवडणूक होणारी, माझ्या नावाचा एक माणूस उभा केला, भाऊसाहेब रामनाथ वाकचौरे, त्याला मतं किती पडले? 15,000. दुसरा माणूस उभा केला बॅटरी घेऊन, कारण बॅटरी आणि मायका बॅटरी आणि ही दोन्ही चिन्ह जवळजवळ सम दिसत आहे सारखं, त्याला मतं किती पडली? 20,000. म्हणजे ही 35,000 मतं कुणाची आहेत? त्याचप्रमाणे वंचित आघाडीला जी पडलेली मतं आहेत त्यामध्ये काँग्रेसला मानणारी मतं आहेत, इतर पक्षाला मानणारी मतं आहेत, आम्हालाही थोडीफार मानणारी मतं आहेत. पैशानं विकलेली, विकत घेतलेली मतं. आणि चौथं, मी अनेक काही कुटुंबामध्ये पाहिलं, ऐकलं, घरात ठरवले भाऊसाहेब वाकचौरेंना मत द्यायचं, गेले मतदानाला, आणि महिलामध्ये ठरलं शिवसेनेला द्यायचं, पण ते एका माऊलीला लक्षातच आलं नाही. भाऊसाहेब लक्षात भाऊ पण ज्यावेळेला मतं देऊन आल्यानंतर विचारलं कोणाला दिलं कोणाला दिलं, दिलं ना शिवसेनेला. मग जेव्हा तिला विचारलं दिलं ना मग धनुष्यबाणाला. म्हणजे अशी गेलेली मतं देखील खूप आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचाच खऱ्या अर्थानं विजय झालेला आहे, मला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगायला आनंद वाटतो. देशात सरकार आलं, सत्तारूढ झालं आहे, पण खऱ्या अर्थानं ते सत्तेवर आलं आहे का? 79 खासदार की ज्यांना 1000च्या आत मतं पडलेली आहेत, 1000च्या आतली मतं पडली एकूण. आपल्या मुंबईचे कीर्तिकर 2 वेळा म्हणजे डिक्लेअर केलं आणि निवडणूक त्यांचा विजय डिक्लेअर केल्यामुळे ते उद्धव साहेबाला भेटायला गेले. आपण जसं ठरवलं होतं की काही झालं तरी शेवटपर्यंत बाहेर पडायचं नाही, बाहेर पडायचं नाही, आणि आपण सगळेजण थांबलो होतो. पण त्यांची चूक झाली, ते बाहेर पडले गेले उद्धव साहेबाला भेटायला आनंदामध्ये. इकडे केला तिसऱ्यांदा परत मोजणी केली आणि काही थोड्या 400 का 300 मतांनी डिक्लेअर केलं, सॉरी 48 मतांनी डिक्लेअर केलं. धुळ्याला तेच झालं, धुळ्याला सुद्धा हेच होणार होतं. बच्चाबाईला देखील काही थोड्या मतांना डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे ही उदाहरणं आपल्या राज्यातली आहेत, इतर राज्यातली उदाहरणं म्हणजे आज जे सत्तेत बसलेले आहेत, जो काय डिफरन्स आहे इंडिया आणि इंडियाचा, त्याचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये इंडिया आघाडीच खऱ्या अर्थानं निवडून आलेली आहे, हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि जनतेनं, या देशातील जनतेनं यांना पूर्णपणे नाकारलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. याचे परिणाम आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळतील, दिसतील, ते लवकर दिसो अशी प्रार्थना. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सर्वजण बोलत होतात, काही मुद्दे मी पकडले, पण मला खूप अपेक्षा होती की काय करायला पाहिजे आपल्या तालुक्यामध्ये, काय करायला पाहिजे. आता जन्मानं मी इथलाच, कर्मानं मी इथलाच, या मातीत सगळं मला काही माहीत आहे, पण तरी देखील काय करायला पाहिजे याचा विचार आता आपण पहिल्या दिवसापासून करू.
महेश म्हणाले की विरोधी पक्षावर बसणार आहेत, पण मला कधी वाटलंच नाही मी विरोधी पक्षावर बसणार आहे. 2009ला देखील मी विरोधी पक्षावर होतो, पण कोणत्याही मंत्र्याच्या दालनात आणि कुठेही जाताना पंतप्रधानापासून राज्यमंत्र्यापर्यंत हा साईबाबाचा खासदार आहे, शिर्डीचा खासदार आहे, त्यामुळे मला ॲक्सेस मोकळी वाट करून जाता यायचं आणि मिळायचं. आणि गेल्यानंतर शिर्डीचा खासदार अनेक मंत्री उभे राहिलेले आहेत, अनेकांनी पाहिलेलं आहे. ही बाबांची किमया आहे, बाबांचे आशीर्वाद आहेत.
सद्गुरु सच्चिदानंद साईनाथ महाराज की.
म्हणून उद्याच्या कालखंडामध्ये माझ्या डोक्यात ती कल्पनाच नाही की मी विरोधी बाकावर आहे, कसं होईल काय होईल. जेव्हा मी शपथविधीच्या तिथे होतो, 70 मंत्री माझे मित्र आहेत, 70 म्हणजे 70% मंत्री मित्र आहेत, 72 मंत्री आहेत. त्यामुळं त्यांची ओळख माझी जुनीच आहे, बाबांच्या वेळची आहे, खासदार असताना आहे, नंतरची आहे. त्यामुळं विरोधी बाकापेक्षा तिथे बाकावर जे बसलेत ना त्यांच्यापेक्षा 10 पट काम मी केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे ते डोक्यातून काढून टाका. म्हणून मी तुम्हाला विनंती करील की पहिल्या दिवसापासून आपण कामाला लागलं पाहिजे. मी पण लागलेलो आहे. आपल्या akole तालुक्याचा जर विचार केला, आदिवासी पट्टा आणि आदिवासी वीज, आरोग्य, शिक्षण तरी नंतरच आहे, पण आपल्या भागात आता मला तुमच्या चर्चेवरून असं प्रकर्षानं जाणवते की आरोग्याचे आणि शिक्षणाचे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. रिकाम्या हातांना काम, शेतीचं पाटपाणी आणि शेतीचे प्रश्न. जनता काही पैसे मागते असं काहीच नाही. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये सर्व प्रकारच्या योजना आणण्यासाठी आपण काजवे महोत्सवाला होतो, त्या ठिकाणी आपण विस्तारानं चर्चा केली. अनेक प्रश्न त्या ठिकाणी आपण मांडलेले आहेत की सांगितल्याप्रमाणे सोलार खिंड असेल, तो रोपवे असेल किंवा हा महामार्ग असेल गेवराईपर्यंत जाणारा, पण या पलीकडचं व्हिजन आपल्याला ठेवण्याची गरज आहे. अनेक महामार्गांनी आज देश जोडला जातो आहे, कॅरिडॉरनी देश जोडला जातो आहे. मग या संबंधानं आपण कुठे आहोत आणि आपण कसं त्या भागाला जोडलं जाऊ याचा विचार करण्याची गरज आहे. जसा मी असताना पुणे ते शिर्डी, सॉरी पुणे ते नाशिक हा लोहमार्ग मंजूर केला होता. काम सुरू झालं होतं, सर्वे झाला, सर्वे आपल्या बाजूने झाला होता, मंजुरी आपल्या बाजूने झाली होती. मी बाजूला झालो, विषय बदलवला आणि सर्वे दुसऱ्या बाजूने केला, त्या बाजूने केला. आता तिसरा पर्याय त्याच्यामध्ये आणला गेलेला आहे की ती रेल्वे शिर्डीला न्यायची, शिर्डीहून पुण्याला न्यायची. शिर्डीला नेण्याची काही गरज नाही, शिर्डीहून आता रेल्वे आहेचच. पण हे काच नाटक चाललं आहे मला माहीत नाही. मी तर त्यावेळेला असं सुचवलं होतं की शिर्डीवरनं सिन्नरला रेल्वे जोडायची, म्हणजे डायरेक्ट त्याला अटॅच होईल, म्हणजे ती मुंबई, पुणे, सर्व नाशिक याला ती अटॅच होईल. ह्या सर्व गोष्टी तर करायच्या आहेतच. जसं आता महामार्ग सुरत ते चेन्नई, सुरत ते हैदराबाद हे नवीन महामार्ग होत आहेत. देशामध्ये एक महामार्गाचं जाळं विणलं जात आहे. जसं मगाशी उल्लेख केला समृद्धी महामार्गाचा, या समृद्धी महामार्गाच्या आजूबाजूला सर्व बाजूने, खरं आपण दूर आलेलो आहोत, परंतु आता हे कोपरगाव ही जी काही बाकीचे तालुके आहेत, राहता वगैरे, यांना खूप मोठ्या प्रकारच्या गोष्टी प्राप्त होणार. ते या अर्थानं की त्या ठिकाणी मोठमोठ्या प्रकारचे हब तयार होणार आहेत. मग IT hub असेल किंवा इतर प्रकारच्या काही गोष्टी, पार्क असतील, तर अशा प्रकारचं आपल्या भागात काय आणता येईल का याचा विचार खऱ्या अर्थानं झाला पाहिजे. याला खऱ्या अर्थानं राज्य सरकारची पण जोड पाहिजे आणि केंद्र सरकारची पण त्याला पाठिंबा पाहिजे. तर यासाठी भविष्यामध्ये आपल्याला या सर्व करण्यासाठी एक विचार करा आणि आपण सर्वजण आज या ठिकाणी असं करूया, एक मास्टर प्लॅन आपल्या तालुक्याचा आपण तयार करूया. सारंच एकदम होणार नाही, पण टप्प्याटप्प्यानं आपल्याला हे सारं काही करता येईल का अशा प्रकारचा आपण प्रयत्न करूया. आणि हे करण्यासाठी मगाशी आपण सगळेजण नवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्वजण अशा एक प्रकारची चांगल्या प्रकारची रचना तयार करून टप्प्याटप्प्याने विषय मांडू. विषय मी मांडायला सुरुवात केलेली, मी प्रश्न टाकलेले आहेत, मी कपात सूचना कायदे लगेच पाठवलेले आहेत. मी थांबणार नाही, मला फक्त तुमच्याकडनं फीडबॅक पाहिजे आहे. जसं मी आता आरोग्याबद्दल आणि शिक्षणाबद्दल अनभिज्ञ नव्हतो, मला वाटत नव्हतं, पण आता आरोग्याबद्दल इथे जसं एक मुद्दा बरोबर आहे की राजूरला उपकेंद्र जे काय आहे, राजूरला मोठ्या हॉस्पिटलची गरज आहे, आदिवासी पट्ट्यामध्ये हॉस्पिटलची गरज आहे. आजही सारी उपकेंद्र बंद आहेत, सारी प्राथमिक आरोग्य केंद्र बंद आहेत. या दृष्टीनं देखील, शिक्षणाच्या दृष्टीनं देखील आपल्याला काय करता येईल, करणं सारं शक्य आहे. कोणी डोक्यात निगेटिव्ह ठेवू नका, सगळं मन पॉझिटिव्ह ठेवा. आपण पॉझिटिव्ह विचार घेऊन सारं करू.
सारा देश समुद्राखालून जोडले जात आहेत, तर आपली गावं का जोडली जाणार नाही का विकासाच्या दृष्टीनं? तर हे सारं आपल्याला करणं शक्य आहे, फक्त आपण पॉझिटिव्ह विचार घेऊन आपण पुढे जाणार आहोत. पण एक खंत माझ्या मनामध्ये तुमच्या भाषणं ऐकताना सतत सलत होती. मी मतदारसंघामध्ये फिरत होतो तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की इथे प्रत्येक कामामध्ये भानगड आहे. मग रस्ता भानगड, पाण्याची योजना भानगड, ह्या सर्व भानगडीला मुठमाती द्यायची असेल तर ही महाविकास आघाडी आणि सर्व कार्यकर्ते आपण आता एकजूट ठेवू आणि ही झालेल्या भानगडी आपल्याला आता गाडून टाकण्यासाठी एक मोहीम तयार करावी लागणार आहे आणि त्या मोहिमेचा मी शिलेदार होतो, तुम्ही साथीदार आहात. खऱ्या अर्थानं जलमिशन जी योजना आहे, प्रत्येक गावाला कोटी कोटीनं पैसे आलेले आहेत, 2 कोटी, 5 कोटी, 3 कोटी. फक्त त्या ठिकाणी ढाचा तयार केलेला, साचा म्हणजे टाकी बांधली, पाईप आणले, टाकलेत, बुजवलेत, पण पाणी याचा उद्भव गावालाही माहीत नाही, त्या ठेकेदारालाही माहीत नाही, त्या ग्रामपंचायतीला माहीत नाही. मग काय ते पैसे टाकीच्यासाठी त्यासाठी आलेत का? खरं म्हणजे पाण्याचा उद्भव निर्माण करून शोधून पहिला पाण्याचा उद्भवाची काळजी घेऊन बाकीची योजना राबवली पाहिजे. पण योजना उलटी राबवलेली आहे आणि उलटी राबवल्यामुळे हा पैसा पुढच्या कालखंडामध्ये वाया जातो की काय, अशा प्रकारची मोठी भीती आहे. आणि म्हणून यामध्ये जे कोणी ठेकेदार, जे कोणी अधिकारी बेजबाबदार असतील त्यांना दिवसा ढवळ्या शासन झालं पाहिजे अशा मताचा मी आहे. आणि ते करण्यासाठी आपल्याला देखील आता लढाई करायची आहे. मग कोणी असो तो, पिण्याचं पाणी हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या पाण्याला जर आता तुम्ही ह्या पैशाला जर शासनाचे काही नियम असतात, तुम्हाला एकदा जर पैसे दिले तर पुढचे 5-7 वर्ष पैसे मिळत नाही. आपण टीव्हीवर बघतो, रोज बघतो, त्या महिला ज्यावेळेला पाणी ओढत असतात त्या बारवेमधून काय स्थिती असते, आपल्याला वाटतं की महिला पडेल की काय, पडल्यानंतर तिचे काय हाल होतील. अशा प्रकारची गावागावामध्ये दिसणारी स्थिती. आणि सरकारचे आलेले पैसे, सरकारचे पैसे म्हणजे आमचे तुमचेच आहेत, जे करामधून आलेले पैसे आहेत, त्या पैशाचा जर अपव्यय या akole तालुक्यामध्ये गैरमार्गाने या मतदारसंघात होत असेल तर मी कधी खपवून घेणार नाही. याची देखील तड आणि व्यवस्था आपल्याला करायची आहे. दुसरा जो विषय आहे या ठिकाणी रस्त्यांच्या बाबतीमध्ये, खरं म्हणजे मी नेहमीच विचार करतो, की खरं म्हणजे प्रचंड पैसा या रस्त्यांवर खर्च झाला. वर्ष झालं, 2 वर्ष झाले की रस्ते खराब होतात, परत त्या रस्त्यावर मुरुम, परत त्या रस्त्यावर डांबर, चाललंय काय? मी तर अनेक वेळा खासदार असताना पण मांडलेलं होतं की ज्या या कामासाठी जो ठेकेदार आहे रस्त्याच्या कामासाठी, तो ठेकेदार आणि तो अधिकारी या दोघांना जबाबदार धरलं पाहिजे. जर तो एक 6 महिन्यात खराब झाला, वर्षात खराब झाला, त्याच्याकडनं त्या रकमा वसूल केल्या पाहिजे. अशा प्रकारचा नियम कायदे काहीतरी करण्याची गरज निर्माण झाली, त्याशिवाय ही सुधारणा होणार नाही. प्रचंड पैसा येतो दर बजेटला त्याच रस्त्यांवर, पुढच्या 5 वर्षात त्याच रस्त्यांवर बजेट टाकलं जातं. अरे चाललंय काय? खरं म्हणजे यासाठी देखील आता नवीन विचारप्रणाली आणण्याची गरज आहे आणि ते करण्यासाठी ही ताकद मी लोकसभेमध्ये देखील निर्माण करणार आहे, उभी करणार आहे. मी मागच्या वेळेला खासदार असताना 156 खासदारांचा आम्ही फोरम केला होता आणि त्यावेळच्या सरकारला देखील अनेक कायदे ज्यावेळेला त्यांनी आणले होते, पण त्या 156 खासदारांच्या ताकदीवर सरकारला अनेक कायदे मागं घ्यावं लागलं. माझ्या डोक्यात ते पहिल्या दिवसापासून ही फोरमची कल्पना मी या लोकसभेत आणल्याशिवाय राहणार नाही, सरकारला देखील नमवल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. मला काही अवघड नाही आहे. खासदारकी मी 5 वर्ष पाहिलेली आहे, प्रशासनामध्ये उभं आयुष्य मी घातलेलं आहे. त्यामुळं काय करायचं, कसं सांगायचं, कोणतं मी सांगितलं. आजही देखील मी म्हणजे अभिमानानं नाही सांगत, आजही अनेक राज्यपाल आहेत, अनेक मंत्री आहेत की जे या सत्तेमध्ये होते आणि आजही आहेत, ते माझ्या मागे असायचे बोलायला. ज्या कमिट्यामध्ये होतो, जाती जमातीच्या असेल, फायनान्सच्या कमिट्यामध्ये असेल, प्रशासनाच्या अनुभवावर मला बोलायला सांगायचे, ते माझं ऐकायचे, तुम्हीच चालवा म्हणजे तुम्हीच बोला. तेच आज मंत्रिमंडळात आहे. त्यामुळं मला त्यांच्यासमोर जायला आणि सांगायला काही अडचण नाही. म्हणजे ती नावं म्हणजे अर्जुन मेघवाल असतील, सामाजिक न्यायामध्ये खूप आहेत, ते अनुसया असेल, खूप असे म्हणजे ते सांगत नाही, परंतु ही रियालिटी मी तुमच्यासमोर सांगतो. त्यामुळं हे अभ्यासाचं बळ, माझ्या अनुभवाचं बळ देखील माझ्याबरोबर आहे. आणि म्हणून कुणाशी बोलायचं, कोणत्या ताकदीनं बोलायचं, कोणत्या ताकदीनं समजून सांगायची अक्कल परमेश्वरानं मला आपोआप दिलेली आहे, मिळालेली आहे. आणि म्हणून त्याचा वापर देखील माझ्या या कामकाजामध्ये या 5 वर्षामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे आणि ते करण्याची क्षमता तुमच्या साथीनं निश्चितपणानं आपल्याला पुढे नेता येईल. खरं म्हणजे या ठिकाणी अनेक बाकीच्या गोष्टींची देखील चर्चा झालेली आहे. ते सर्व विषय माझ्या डोक्यात आहेत. खरं म्हणजे आपला तालुका तीर्थक्षेत्र, पर्यटन या दृष्टीनं कसा सदृढ होईल, मी नेहमी सांगतो आहे. हा धर्माचा मतदारसंघ आहे. कळसुबाई असेल, राजा हरिश्चंद्र असेल, मतदारसंघ देखील धर्माचा आहे. व सर्वात प्रति काश्मीर म्हणून आपल्याला भंडारदरा हा जगाच्या समोर आणायचा आहे. आणि मी सांगितलं की त्या दिवशी आपण काजवा याच्या वेळेला बोललो की ज्या ज्या कमिट्या असतील त्या त्या कमिट्या म्हणजे पार्लमेंटरी कमिट्या असतात. समजा जाती जमातीची जी आदिवासी कमिटी असेल तिला हे सर्व समोर आणायचं, दाखवायचं काम आपल्याला करायचं आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी बऱ्याच लोकांना आणण्याचा, अधिकाऱ्यांना आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे दाखवून आपल्याला त्यांच्यासमोर हे चित्र दाखवून आपल्या तालुक्याला काय काय आणता येईल याचा आपल्याला विचार करायचा आहे. तेव्हा आजपासून आपण सर्वजण या दृष्टीनं सगळेजण कामाला लागूया आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी सर्वजण माझ्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता, कधीही भेटू शकता, कधीही सांगू शकता, थांबवू शकता. आता मी थांबायला थोडं अडचण करणार आहे, थांबायला, कारण जायला उशीर होतो. <laughs> नाही खरं आहे, मी कुठे निघालो मला थांबवलं जातं आणि आज तो कार्यक्रम एका ठिकाणी आणि मला पळवलं जातं दुसऱ्या ठिकाणी. तेव्हा तो भिडस्तपणा मी आता सोडून देणार आहे. मी आजच ठरवून आलो आणि संगमनेरच्या लोकांना सांगितलं 3 कार्यक्रम मी सोडून आलो. म्हटलं नाही, मी ते दिलेलं आहे, हां तिथे जायचं आहे. तुम्हालाही सर्वांना सांगतो की जो ठरला तोच कार्यक्रम त्या दिवशी ठेवा, दुसरीकडे जायचं तिकडं जायचं शेजारी जायचं हे काही काढू नका. आपण पुढच्या साधारण आता अधिवेशन 24पासून तर 3 तारखेपर्यंत आहे, जुलैपर्यंत हे खासदारांची ओथ त्यामध्ये घेतली जाणार आहे. तदनंतर मात्र मध्ये गॅप आहे, 22 का 23 जुलैला बजेटचं अधिवेशन आहे. या आपण अधिवेशन ह्या जो मधला गॅप आहे या कालखंडामध्ये आपण पूर्ण एक तालुका दौरा घेऊ आणि प्रत्येक गावात जाऊन आपण 10-20 गावांमध्ये रोज, जसे आपण सगळे महाविकास आघाडीचे सगळे लोक 3-4 दिवस लागू देत, पहिला akole तालुका घेऊ आणि प्रत्येक गावात जाऊन भेटू, तिथल्या अडचणी असतील, व्यक्तिगत असतील, कुठे घरकुलाचा प्रश्न असेल, कुठे पेन्शनचा प्रश्न असेल, कुठल्या वेगवेगळा प्रश्न असेल आणि सरकारच्या साऱ्या योजना आहेत. जसं अपंगांसाठी अपंगांचे सुद्धा खूप योजना आहेत, आदिवासींसाठी खूप योजना आहेत.
जातीसाठी बऱ्याच योजना आहेत, क्लस्टरच्या योजना आहेत, खूप काही योजना आहेत. ह्या सर्व योजना आपल्याला कशा आणता येतील याचा विचार आपण त्याच्या पद्धतीनं चर्चा करून ठरवून आपण ते सर्व करायचं निश्चितपणानं करू. खूप बोलता येईल, खूप वेळ झालेला आहे. पुन्हा मी आपल्या भेटीमध्ये राहिलेलं बोलेलच, पण या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे अत्यंत मनोभावे, त्यातल्या त्यात आमच्या लाल टोपीवाल्यांचे, मार्क्स कम्युनिस्टवाल्यांचे खूप आभार मानेल. यांनी आदिवासी पट्ट्यामध्ये खूप चांगलं काम केलं. अजित नवलेंनी खूप चांगलं काम केलं. ते या अर्थानं केलं, मला सर्वांनी कुणी काम केलं याचं मूल्यमापन माझ्याकडे आहे. मगाशी कोणतरी एक विषय काढला, पैशाच्या काही याद्या वगैरे वगैरे, ती मला सर्व माहिती आहे. कुठल्या या फार सर्व अकोल्यापासून सगळ्या याद्या माहिती आहेत मला. तर मला कुणी सांगायची गरज नाही, कुणी काही बोलायची गरज नाही, कुणी काम किती केलं मला सर्व माहीत आहे. मी जरी तुमच्यासमोर नव्हतो, मी जरी तुमचं काम पाहिलं नाही, कुणी किती किती काम केलं मला तुम्ही नंतर विचारा, 6 महिन्यानंतर, आज नाही, मी तुम्हाला सांगेल तुम्ही काय काम केलं. प्रत्येकाचं मूल्यमापन माझ्या या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे मला कोणी सांगायची आणि तुमच्याकडे आलेली याद्यांची काही गरज ठेवायची गरज नाही. पण अत्यंत मायक्रो पद्धतीचं केलेलं आहे. आणि उद्याच्या महाविकास आघाडीमध्ये जसं सांगितल्याप्रमाणे सरकार आपलंच येणार आहे. कसा कौल हा आजच मिळालेला आहे आणि नजीक 4 महिने राहिलेले आहेत. या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला पुन्हा या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी या तालुक्याचा महाविकास आघाडीचा उमेदवार जो आपल्याला दिला जाईल त्याचा आपण अत्यंत माझ्यासह तुमच्यासह प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आपण पुन्हा याच ताकदीनं, याच बळानं, अशाच पद्धतीनं लढूया आणि महाराष्ट्रामध्ये देखील येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील आपला विजय हा अत्यंत झळकूया अशा प्रकारची प्रार्थना ठेवतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.